जय भीम. आपलं Bodhisatva_Live मध्ये स्वागत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो बांधव या ठिकाणी आलेले आहेत, चैत्यभूमीला आलेले आहेत. दादर शिवाजी पार्कला आंबेडकरी अनुयायांची मोठी गर्दी झालेली आहे. मात्र गोंधळ देखील तेवढाच होतो आहे. हा गोंधळ का होतो आहे आणि काही आंबेडकरी अनुयायांना हा गोंधळ नकोसा आहे, त्यांना त्याबद्दल त्यांचं काय मत आहे आपण त्यांना विचारूया. तुमचं नाव सांगा आणि तुमचं काय मत आहे ते सांगा.
सर्वप्रथम तर ज्ञानाच्या अथांग महासागरास त्यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी प्रणाम. माझं नाव शरद उमाकांत अस्वारे, बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकवीस तसेच अनंत स्पोर्टिंग क्लब भीमराज व्यायाम मंदिर व बहुजन समाज पार्टी दक्षिण मुंबई जिल्हा सचिव या पदाच्या नात्याने मला हे बोलू इच्छितो की बाबासाहेबांचं एकोणसत्तर वर्ष वा महापरिनिर्वाण दिन आज या ठिकाणी होत आहे. आपण या ठिकाणी कशासाठी येतो तर आपल्या भीम अनुयायांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि ह्या दुःखाचा डोंगर कोसळल्यावर आपण या ठिकाणी कशासाठी येतो? लाखोच्या संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित होतो ते बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी, दुःख व्यक्त करण्यासाठी. हे नाही की या ठिकाणी बघा, तुम्ही बघत असाल की माझ्या पाठीमागे कर्ण कर्कश आवाज व्हिडिओ शूटिंग होते, मोठमोठे लाऊडस्पीकर लावलेले आहेत, पथनाट्य होतात आणि गाणी देखील बोलली जातात. हे ॲक्च्युली चुकीचं आहे. मी त्याचा जाहीर निषेध करतो. अरे वर्षाचे तीनशे चौसष्ट दिवस तुम्ही हा करू शकता ना दिवस, तो उपक्रम राबवा ना, आजचा दिवसच का करता? म्हणून माझा ह्या ठिकाणी विरोध आहे. लोक या ठिकाणी यावीत, शांततेने घरी आपापल्या जावीत, बाबासाहेबांचा नतमस्तक व्हावी आणि शांततेचं सहकार्य करावे, माझा हेच विनंती आहे लोकांना.
सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांचं महानिर्वाण झालेलं आहे. या दिवशी कुठल्याही प्रकारे गोंधळ करू नका, शांततेत या आणि शांततेतून बाबासाहेबांना अभिवादन करा, असं आंबेडकरी अनुयायांचं मत आहे. याचा विचार सर्वांनी करण्याची नितांत आवश्यकता आहे. मी प्रमोद खरात, Bodhisatva_Live साठी शिवाजी पार्क, दादर.